नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत अंदाजे 37.06% मतदान, तर शहापूर विधानसभा मतदारसंघात 35.08% मतदान. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघात आज दिनांक 20 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली. 23 भिवंडी मतदारसंघातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत अंदाजे सरासरी 37.06% मतदान झाले आहे. ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ निहाय टक्केवारी पुढीलप्रमाणे: 134 भिवंडी ग्रामीण 48.01%, शहापूर 35.08%, 136 भिवंडी पश्चिम 37.42%, 137 भिवंडी पूर्व 31.37%, 138 कल्याण पश्चिम 31.30%, तर 139 मुरबाड 39.58%. ही आकडेवारी अंदाजे असून अंतिम आकडेवारी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मिळणार आहे. 135 शहापूर विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्र 170 वासिंद येथे ठाणे जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे, 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी संजय जाधव, 135 शहापूर विधानसभा मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब खांडेकर, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कोमल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली क्षेत्रीय अधिकारी गंगाजल पाटील यांनी या मतदान केंद्रात जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी व मतदारांना आकर्षित करण्यासाठी सखी मतदान केंद्र, सेल्फी पॉइंट, पाळणाघर यांची व्यवस्था केली आहे. तर प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद यांनी आरोग्य सेवा पुरवून अमूल्य असे योगदान दिले आहे.
मी आणि माझे मिस्टर तिथे माझ्या बाळाला घेऊन वोटिंग करण्यासाठी आलेलो, पण तिथे खूप लाईन असल्यामुळे मी इथे पाळणाघरामध्ये आली. तर पाळणाघरामध्ये खूप सारी चांगली सुविधा होती. धन्यवाद. आहे इथे, तर मी इथे अंगणवाडी आहे इथे बसली. हां हां हां, ठीक आहे.
यहाँ पर वोटिंग के लिए जो सुविधा है, उसके साथ साथ चाइल्ड केयर की फैसिलिटी अच्छी है, क्योंकि बाहर इतना गर्म टेम्परेचर है, तो यहाँ पर सब मदर्स और उसके बच्चे भी एकदम सुरक्षित हैं। तो ये फैसिलिटी जो आंगनवाड़ी प्रोवाइड कर रहा है, it's really worthful.
माझे नाव रोहिणी माळी, अंगणवाडी सेविका. आज या ठिकाणी इलेक्शन वोटिंगसाठी ज्या महिला येत आहेत, लहान बाळ घेऊन येत आहेत, त्यासाठी आपल्या अंगणवाडी सेविकांना पाळणाघराची ड्युटी लावलेली आहे आणि त्या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. बरेचसे पालक येत आहेत, मुलं इथं खूप आनंदाने खेळत आहेत आणि जाताना मुलं रडतात की आम्हाला इथंच खेळायचं म्हणून, एवढे मुलं रमलेले आहेत. आणि ही सुविधा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आयोगाने केल्यामुळे त्यांचे खूप खूप आभारी आहे. सर्व पालक पण खुश होऊन जात आहे, यात आम्हाला पण खूप आनंद मिळत आहे.
मी सविता शेलार, गटप्रवर्तक वासिंद, आशा सुपरवायझर. ह्या माझ्या आशा भगिनी. आज लोकसभा सार्वत्रिक आयोग निवड जी चालू आहे त्याच्यामध्ये आरोग्याचा एक बूथ लावलेला आहे. त्यामध्ये खूप अतिउष्णता असल्यामुळे कोणाला चक्कर आली काय आली, आता ORSचे पाकिट आहे, त्याच्यानंतर ग्लुकोन-डीची पावडर आहे का बँडेज, कोणाला डॅमेज वगैरे झालं तर क्रीम वगैरे अशा प्रकारे तो बूथ लावला आहे, जेणेकरून आरोग्याची सेवा तात्पुरत्या स्वरूपाची लवकरात लवकर मिळावी. आणि जर अति जर काही वाटलं तर आम्ही इथून केसेस प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रेफर करतो. धन्यवाद.
वासिंद येथे सखी मतदान केंद्र हे सक्षम महिला मतदान केंद्र आहे. सर्व महिला कर्मचारी यांनी हा बूथ सांभाळलेला आहे आणि आकर्षक अशी सजावट, पाळणाघर, सेल्फी पॉईंट, खूप साऱ्या सोयी इथं उपलब्ध आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.